नमस्कार, आज आपण पाहणार आहोत पळसदेव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे झालेल्या कुस्ती मैदानात पळसनाथ यात्रेच्या निमित्तानं घेतलेल्या कुस्ती मैदानात पैलवान रविराज चव्हाण, एक इंटरनॅशनल पैलवान, यांची तुफानी कुस्ती आज आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती पाहणार आहोत. खरोखर अतिशय चांगली कुस्ती केलेली आहे बिचुकले पैलवानबरोबर, त्यांनी खूप चांगली टक्कर दिलेली आहे. चला तर मग आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती इंटरनॅशनल पैलवान रविराज चव्हाण विरुद्ध बिचुकले पैलवान यांची कुस्ती पाहूया.
ग्रामस्थ मंडळी आलेले आहेत मदनवाडीचे.
शैलेश शेळके.
काका येतोय येतोय.
काय येतोय काय उगाच.
महेंद्र गायकवाड बनकर, शैलेश शेळके कोकाटे, चला पैलवान लवकर.
दत्तासाठी बैलान या तुम्ही नाना आतमध्ये या.
मदनवाडी ग्रामस्थ मंडळी जाहीर करतायत उद्या कुस्तीचं मैदान आहे, सगळ्यांनी या. डबल महाराष्ट्र श्री शिवराज राक्षेची कुस्ती घेतलेली योगेश पवार बरोबर. खाली कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहे. मदनवाडी दस्ती ओढतोय बिचुकले. हो,
या ठिकाणी महाराष्ट्र पाटबंधारे खात्यातील कॅनल इन्स्पेक्टर पैलवान बाळासाहेब कैलासवासी बाळासाहेब गणपत काळे यांचे सुपुत्र दत्तात्रय बाळासाहेब काळे कदर करावे तर पैलवानकी रक्तात असणाऱ्यांनीच करावे.
तीन बरोबरीच
स्वप्नील सावंत, स्वप्नील सावंत आतमध्ये या.
आणि कुस्ती बघा, पापण्या मिटूच नका, काहीतरी घडणार.
वैभव गोळे, वैभव गोळे, वैभव गोळे कुठे? अहो या की, अहो या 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 लवकर, अहो या की.
बिचुकले, अरे बापरे,
कोण अक्षय?
रवी चव्हाण कब्जा घेतला, एक लंगी भरली
कुठे अक्षय? अक्षय कुठे?
आणि नागपट्टी लावतोय रवी चव्हाण. स्वारी भरलेली आता. ओ बाहेरचे बोलू नका.
सोपं नाही.
अमर भैया जगदाळे पैलवान पंचायत कुस्तीला
पायनं लयजण दर दर वडवड म्हणाले, पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला. आणि एकेरी काळ
या रवी, एक मिनिट एक मिनिट, या रवी चव्हाण सगळं महाराष्ट्रात कोणी कुस्ती करणार नाही, सगळ्यांनी त्याच्यासाठी टाळ्या वाजवा.
इंटरनॅशनल पैलवान रवी चव्हाण. हो,
त्याचं काय म्हणणं आहे आता? हा
शैलेश शेळके,
ए शैलेश, अरे ये की लवकर.
महेंद्र गायकवाड, चला लवकर. प्रकाश बनकर, एकेरी का चढवला रवी चव्हाण. अर्जुनवीर पुरस्कारचे मानकरी काका पवारचा पठ्ठा मिनी खासदार मैदानात लढतोय, पण बिचुकले लढतोय त्याच्याबरोबर. चांगली कुस्ती केलेली बिचुकलेनं सुद्धा. एक लंगी भरली परत रविराजना आणि.
टाळ्या वाजवा, वाजवा, वाजवा टाळ्या. कुस्ती झाली, चांगली झाली कुस्ती. ए शैलेश शेख, ए मैदानात कुस्ती नाही 1 किलो.